भाजप आमदार प्रसाद लाड यांचं बनावट लेटरहेड आणि सही वापरून गैरव्यवहार करण्यात आलेला आहे. बनावट सही वापरून 3 कोटी 20 लाखांचा निधी हा वर्ग केल्याचा आरोप केला गेलेला आहे. विधान परिषद सभागृहामध्ये प्रसाद लाड यांनी या संदर्भातील माहिती दिलेली आहे. माझ्या आवाजामध्ये AI call करून निधी वर्ग केला गेला असं देखील प्रसाद लाड यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे.
मला रत्नागिरी DPO चा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्या माध्यमातून मागणी केलेला 3 कोटी 20 लाख रुपयाचा निधी हा आम्ही वर्ग केलेला आहे Beed जिल्ह्याला, कारण Beed जिल्ह्याला तो तुम्ही निधी दिलाय आणि त्या बाबतीत तुमचं सकाळी आम्हाला फोन देखील येऊन गेला. मला त्यानंतर थोडा संशय आला आणि मी ते पत्राची प्रत मागवली असता माझ्या लक्षात आलं की लेटर हेड खोटा आहे, सही खोटी आहे, माझ्या नावाने AIच्या माध्यमातून केलेला फोन खोटा होता. त्यामुळे चौकशी केली असता लक्षात आलं की हा निधी कोणीतरी चोरायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मी कालच माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजींनाही कानावर गोष्ट घातली.